मंडळी, आपल्या मालिकांचा आणि चॅनलचा टी आर पी वाढावा यासाठी स्टार प्रवाह नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. याचाच एक भाग म्हणून येत्या पंधरा डिसेंबरपासून वचन दिले तू मला ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर जानेवारीमध्ये मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही नवी कोरी मालिका दाखल होते. अशातच आता स्टार प्रवाहने आणखी एका नव्या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या नव्या मालिकेत तगडी स्टारकास्ट पाहायला मिळते. तर या नव्या मालिकेचं नाव आहे तुझ्या सोबतीने. या मालिकेमध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेत्री माधवी निमकर ही पुन्हा एकदा निगेटिव्ह भूमिकेत दिसणार आहे. तिच्यासोबत या मालिकेमध्ये प्रसिद्ध अभिनेता अजिंक्य ननावरे हा मल्हार हे प्रमुख पात्र साकारताना दिसेल. तर अभिनेत्री एतशा संझगिरी ही नुपूर हे प्रमुख नायिकेचं पात्र साकारताना दिसणार आहे. या मालिकेच्या रूपाने पुन्हा एकदा स्टार प्रवाह एक हटके लव्ह स्टोरी पाहायला मिळणार आहे. आता या तीन कलाकारांव्यतिरिक्त अजून कोणकोणते कलाकार या मालिकेत झळकतील, ही मालिका स्टार प्रवाह कधीपासून दाखल होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या तिघांच्याही कामाबद्दल सांगायचं झालं तर अजिंक्यने या अगोदर तू जीवाला गुंतवावी या स्टार प्रवाहच्या मालिकेत काम केलं होतं. यासोबतच काही दिवसापूर्वीच निरोप घेतलेल्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत सुद्धा अजिंक्य प्रमुख नायकाच्या भूमिकेत दिसला होता. तर एतशाने या अगोदर छोटी मालकीन, निवेदिता माझी ताई अशा मालिकेत काम केलंय. तर माधवी निमकरने या अगोदर बऱ्याचशा मराठी मालिका आणि चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारली. स्टार प्रवाहवरील सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेतील शालिनी ही भूमिका तिची खूपच लोकप्रिय झाली होती. तर स्टार प्रवाह आगामी तुझ्या सोबतीने या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.